Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप खूप मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजकाल आहे ना इतकी थंडी पडायला लागलेली आहे की मला सकाळी उठण्याची अजिबात इच्छा होत नाही. पण सवय झाल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना एका वेळेच्या नंतर अजिबात झोप येत नाही. तसंच होतं, 6 ते 7च्या दरम्यानमध्ये मला आरामशीर जाग येते. पण कधी कधी असं होतं ना की खूप थंडी असते आणि बाहेर निघण्याची इच्छाच होत नाही. आजकाल तसंच होतंय. बरं असो, सकाळ तर माझी आज 7:30 वाजता झालेली आहे. कंटाळा येत होता खूप उठण्याचा, पण टिफिन असतो मिस्टरांचा म्हणून उठावं लागतं. उठल्यानंतर आपला तोच रेग्युलर रुटीन असतो. सुरुवातीला तर मी प्लॅन केलं होतं की तुमच्यासोबत आहे ना मी माझा मॉर्निंग रुटीन शेअर करेल म्हणून, पण मी तुम्हाला सांगते की प्लॅन कावर फिसकटला, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. हिवाळा सुरू झाला की आमच्या घरामध्ये ना केटलचा खूप जास्त वापर होतो. का? कारण की सकाळी सकाळी इतकं थंड पाणी असतं टीपमध्ये आणि ते पाणी जर घेतलं ना तर विचारूच नका, मग दातांच्या ज्या सेन्सिटिव्हिटी आहेत ना त्या डायरेक्ट नेक्स्ट लेवलवर जातात. म्हणून सकाळी सकाळी मी एक ग्लास तरी ना निवांत बसून आहे ना एक ग्लास गरम पाणी घेत असते. कारण की ना हे घेतल्यानंतर आहे ना मनाला खूप जास्त फ्रेशनेस जाणवतो आणि लगेच असं इन्स्टंट चार्ज झाल्यासारखं वाटतं. आता बऱ्याच जणांना आहे ना चहा घेतल्यानंतर असं चार्ज झाल्यासारखं वाटतं, पण मला सकाळी सकाळी जर पाणी नाही प्यायलं, त्याच्या आधी चहा दिला ना तर मी 100% सांगते मी तो रिजेक्ट करेल आणि पहिले पाणी घेईल. कारण की मला ती इतकी स्ट्रॉंग सवय आहे ना की सकाळी उठल्याबरोबर मी पाणी घेणार उपाशी पोटी, मग ते गरम असो, लेमन वॉटर असो किंवा हलक्या गरम पाण्यामध्ये मध टाकलेलं असो, मी माझ्या डेली रुटीनमध्ये यापैकी एक तरी इन्क्लूड करत असते. लकीली ही सवय मला माझ्या आईकडून आहे ना खूप इझिली मिळाली आणि आई करायची म्हणून आम्हीही सकाळी सकाळी पाणी प्यायचो आणि त्यानंतर बाकीचं काही असायचं ते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ही सवय असेल आणि नसेल ना तर लगेच स्टार्ट करून घ्या. याने ना तुमचं जे पोट आहे सोबतच आपली स्किन आहे यावरती खूप छान इफेक्ट पडतो. बरं असो, आता ते घेतल्यानंतर आहे ना थोडंसं मी 5-1 मिनटं बसले होते आणि लगेच इथं स्वयंपाकाला घेतलेलं होतं, कारण की मला लवकर मिस्टरांचा टिफिन करून रेडी करावा लागतो. तर मॅक्सिमम 8 वाजून 30 मिनटापर्यंत म्हणजे 8:30पर्यंत माझा सगळा टिफिन वगैरे आवरून 9 वाजेपर्यंत माझं किचन अगदी क्लीन होऊन जातं.
आता तुम्हाला सांगते माझा मॉर्निंग रुटीन शेअर करण्याचा प्लॅन कसं काय फिसकटला. तर आहे ना काल मिस्टर आहे ना गावीवरून परत आले होते आणि त्यांनी ना येताना हे छान असे आवळे घेऊन आलेले होते. आणि मला आहे ना आजकाल आहे ना ती सवयच लागलेली आहे, काही छान वस्तू दिसली, चांगली भाजी दिसली, चांगली कोथिंबीर दिसली, चांगले टमाटे दिसले, चांगलं भांडं दिसलं, चांगले कपडे दिसले, हे बघून मला इतकं परमसुख भेटतं ना. तसंच हे आहे, खूप छान अशा क्वांटिटीमध्ये मला हे आवळे मिळाले होते, हे बघून सुद्धा मला खूप जास्त आनंद झाला होता. आणि इथे ना मी लगेचच यांचं काहीतरी करण्याच्या विचारात होते, तर त्यासाठीच इथं मी आवळे थोडे थोडे सेपरेट करून असे मोजून वगैरे काढून घेत होते. तर इथे मी ना चांगले आवळे, खराब आवळे, खूप जास्त खराब आवळे आणि छोटे साईजचे आवळे असे सगळे वेगवेगळे सेपरेट करून घेतलेले होते. आता हे सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये दिसत आहेत ना, हे मी ना 1 किलो वेगळे केलेले आहे आणि यांचा आहे ना मी एक मुखवास बनवेल आणि दुसरा म्हणजे आवळ्याची चटणी बनवेल. आता दुसरे जे आहेत ना हे याच्यापासून मी एखाद्या वेळेस आहे ना तेल बनवेल, नाहीतर मग काही आवळे वाळवून घेईल. आता वाळवलेला आवळा आहे ना खूप कामी येतो, तुम्ही ना यावर्षी नक्कीच करून ठेवा. मी तुम्हाला ज्यावेळेस करेल ना तर त्याचे फायदे त्यावेळेस नक्कीच सांगेल. आज उठायला आहे ना बराच उशीर झाला होता आणि थंडीही खूप होती, त्यामुळे सकाळी सकाळी काही माझी हिंमत झाली नाही आंघोळ करण्याची. त्यामुळे ना आता मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेले होते आणि लगेच इथं देवपूजा वगैरे करायला सुरुवात केलेली होती. आणि इथं बघू शकतात प्रथम आहे ना फक्त वाट बघून होता की मी त्याला कधी घेते म्हणून. तर आजकाल आहे ना पाय पडण्याची आमची ही एक नवीनच पद्धत झालेली आहे. पण काही असो, जे काही करतो ना तर त्यात आहे ना खूप जास्त आनंद होतो. बरं असो, इथे आहे ना सगळं काम आवरेपर्यंत आहे ना 11 वाजलेले होते आणि सकाळी प्रथमनी फक्त एक लाडू खाल्लेला होता आणि त्यानंतर त्यानं काहीच खाल्लेलं नव्हतं, म्हणून त्याला नाश्ता बनवत होते. तर त्यालाच विचारलं होतं काय खाणार, तर त्यानं सजेस्ट केलं की तो म्हणजे बोलायला लागलाय ना, कळतं त्याला काय खायचं काय नाही, तर मग त्यानं स्वतःहून सांगितलं की आज मी पोहे खाणार. आणि मग काय, मग मी इथं त्याला पोहे बनवून घेणार होते. आणि तुम्हाला खरं सांगते, पोहे एक पट कमी राहतील पण त्यामध्ये ना भाज्या मी भरभरून घालण्याचा प्रयत्न करते. आणि जेव्हापासून माझ्याकडं हे चॉपर आले ना, माझा आहे ना जो काही चॉपिंगचा टाईम आहे ना तो खूप मस्त असा मॅनेज होऊन जातो. म्हणजे अगदी ना जिथं मला 5 मिनटं लागत होते तिथं मला 1च मिनटं लागतो आणि छान अशा भाज्या चॉप होतात. मी जर काही काम करत असेल आणि प्रथम खाली शांततेत खेळणार असं कधीच होणार नाही. आणि त्याला माहिती आहे मी पोहे बनवते तर त्याची इतकी जास्त एक्साइटमेंट असते की तो डायरेक्ट आहे ना मला खूप हट्ट करतो आणि मला परिणामी त्याला असं वरती घेऊन बसावं लागतं. मिस्टरांच्या टिफिनला आहे ना मी भेंडी दिलेली होती आणि मला भेंडी अजिबात आवडत नाही, म्हणून आहे ना प्रथमच्या नाश्त्यासोबत म्हणजे पोह्यांसोबत आहे ना मी माझ्यासाठी पण थोडेसे पोहे बनवून घेतलेले होते.
थोडंसं डाएटकडे लक्ष द्यावं म्हणून मी इथे ना अगदी मोजून मापून जेवण करत आहे, म्हणजे नाश्ता करत आहे. आता बघूया दिवसभरामध्ये माझ्याकडून मेंटेन होतं का नाही, आता ते तर वेळेवरच कळेल. पण मी इथं फक्त 100 ग्राम घेतले आणि प्रथमचं नॉर्मल रुटीनमध्ये घेतलेलं होतं. आणि फायनली आम्ही इथं आता सकाळचा नाश्ता करतोय. खूप उशीर झाला होता आणि मला खूप जास्त भूक लागलेली होती. आणि लकीली ना प्रथम त्याच्या हाताने ना आरामात जेवण करतो, पण फक्त आहे ना खूप जास्त मेस क्रिएट करतो. पण मी काय करते, थोडंसं गरम असतं त्यावेळेस त्याला मीच भरवते आणि त्यानंतर तो स्वतः त्याच्या हाताने जेवण करत असतो. आता 12 वाजलेले होते. प्रथमला झोपी वगैरे घातलं आणि किचन मी इथं आवरायला घेतलेलं होतं, कारण की मला आवळ्यांपासून खुरापत जे करायचं होतं. काही दिवसापूर्वी ना इंस्टाग्रामवरती मी एक मुखवास बघितला होता आवळ्याचा, ज्यामध्ये बीटरूटसुद्धा वापरलेलं होतं. आणि माझ्याकडून आहे ना बीटरूट खाणं होत नाही, म्हणजे बीट, त्यामुळं म्हटलं की ठीक आहे आपण तो मुखवास आहे ना तो बनवूया. तर तेच इथं मी बनवून घेत आहे. तर बनवायला खूप सोपा होता. फक्त आहे ना इथे मी काही आवळे आणि जो काही बीटरूट आहे तो छान असा ग्रेट वगैरे करून घेतलेला होता. पॅरलली दुसरीकडे ना मी आवळ्याची जी काही चटणी आहे ती बनवायला सुद्धा ठेवलेली होती, कारण की चटणी बनवायला आहे ना थोडासा वेळ लागेल, पण मुखवासच्या कम्पेअरमध्ये कमीच लागेल, कारण की हे जे बनवायला आहे ना कमीत कमी 2 ते 3 दिवस लागेल, कारण की उन्हात वाळवायचं आहे ते.
तर मी इथे ना हा पहिला मुखवास बनवून घेतलाय. तर हा आता उन्हात ठेवायला जाते मी आणि वरतून एखादं कापड ठेवेल जेणेकरून डस्ट वगैरे नको पडायला. आणि बीटरूटमुळे बघू शकतात खूपच सुंदर असा कलर आलेला आहे, बघू शकतात. आणि असं जरी खाल्लं ना तरीसुद्धा खूप चविष्ट लागतं, इतका चटपटीत लागतोय की नाही. आता बघूयात हा वाळल्यानंतर कसं होतं. तसंही वाळल्यानंतर याची क्वांटिटी खूप जास्त कमी होऊन जाईल, तर त्याला वाढवण्यासाठी मी त्याच्यात बडीशोप वगैरे ॲड करून मेंटेन करून घेईल. तर असं काही हा दिसत आहे, खूपच म्हणजे प्रिटी कलर आलेला आहे खूपच, है ना. तर हा मुखवास बनवायला आहे ना असं खूप काही जास्त अवघड नाही आहे. फक्त काय केलं आहे मी, आवळा किसून घेतला आहे, बीटरूट टाकलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजेच कलरसाठी बीट टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये चटपटीत बना देण्यासाठी काळं मीठ, त्याच्यासोबत साधं मीठ, सोबतच आमचूर पावडर किंवा चाट मसाला घ्यायचा. मी चाट मसाला घेतला होता आणि जिरे पावडर आणि कमीत कमी 5-6 चमचे पिठी साखर, असं हे सगळं मिक्स करून आता हे याला आपण उन्हात वाळवायला ठेवू. तर असा हा मी मुखवास बनवून घेतला आहे. आणि पॅरलली जो कढईमध्ये शिजतोय ना तो इथं मी चुंदा बनवते. आता तुम्ही याला काय म्हणतात काय माहिती, पण हिंदीमध्ये तर चुंदा म्हणतात, तर मी चुंदा बनवून घेते. प्रथमला खूप जास्त आवडेल. तर पॅरलली 2 कामं चालू आहेत, बघूयात आता.
इथे माझी जी काही आवळ्याची चटणी होती ना, ती सुद्धा इथे बनवून तयार झालेली होती. खूपच चविष्ट लागत होती आणि महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे ना आपण आवळा आहे ना तो वर्षभर साठवून ठेवू शकतो. तुम्हाला जर ही recipe हवी असेल ना तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथून चेकआउट करू शकतात. ही चटणी ना खूपच मस्त बनलेली होती. याच्यामध्ये ना मेलन सीड्स किंवा जे काही वॉटरमेलन सीड्स जे काही असतात ना ते घालायचे होते, पण माझ्याकडे नव्हते, नाहीतर अजूनच दिसायला सुद्धा अशी सुंदर दिसली असती. पण जाऊ द्या, लुकपेक्षा आहे ना टेस्ट जरा चांगला होता म्हणून सगळं मन असं खुश झालेलं होतं. आता आहे ना याला मी छान अशा काचेच्या जारमध्ये स्टोअर करून ठेवेल. मला जर अजून आवळे जर मिळाले ना तर मी शक्य झालं ना तर अजून हे बनवून घेईल आणि त्यावेळेस मी तुमच्यासोबत डिटेल recipe share करेल. चला तर मग आजचा व्लॉग मी इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवळा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये कोणकोणत्या पद्धतीनं इन्क्लूड करतात ना ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का, कारण की अशाच नवीन नवीन कॉन्टेंट आयडियाज मी तुमच्यासोबत घेऊन येत असते. चला तर मग बाय बाय.